मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावावरून आता शाळेला जाऊया. त्याचबरोबर नुकतीच सुरू झालेल्या जिल्हा परिषद शाळा सर्वत्र चांगल्या थाटामाटात नवीन दप्तर घेऊन विद्यार्थी मात्र शाळेत जात आहेत. परंतु जामखेड तालुक्यातील सावरगाव मारुतीचे या ठिकाणी हनुमान वस्ती येथील जिल्हा परिषद शाळेचा मात्र भोंगळा कारभार उघड झाला आहे. त्या ठिकाणी जगताप मॅडम व पारखे सर कधीही येतात कधीही जातात, अर्ज न देता रजा टाकली जाते. याचा दक्षता घेऊन पालकांनी मात्र त्या ठिकाणी शाळा बंद करून त्या ठिकाणी टाळे ठोकलेले आहे. मात्र उद्याचं भविष्य ची चिंता मात्र पालकांना सतावत आहे. अधिकाऱ्यांनीही त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. पाहूया अधिकारीही याची कशा पद्धतीने दखल घेत आहेत.
शिक्षणापासून कोणीच वंचित राहू नये, सर्वजणांनी शिकले पाहिजे अथवा शिक्षणाची गंगा ही गावोगाव खेडोपाडी पोहोचली जावी यासाठी शासनाच्या वतीनं विविध योजना राबविल्या जातात. त्याचप्रमाणे शिक्षणावर बेसुमार खर्चही केला जात आहे. मात्र शिक्षण देणारेच योग्य नसतील तर शिक्षण घेणाऱ्यांनी करायचे काय, असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित. जामखेड तालुक्यातील मारुतीच्या सावरगाव येथील हनुमान वस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा हनुमान वस्ती येथील दोन शिक्षकीय शाळेतील शिक्षक सौ संध्या मधुकर जगताप व मल्हारी अप्पा पारके ही दोन शिक्षक जोडी सध्या हनुमान वस्ती शाळेवर कार्यरत आहे. या दोन्ही शिक्षकांचे शाळेवर अजिबात लक्ष नाही. वेळोवेळी गैरहजर राहणे, शाळेला दांड्या मारणे, रजेचा अर्ज न देता मनमानीपणानं शाळा बंद ठेवणे, सतत गैरहजर राहणे यामुळे या वस्तीवरील सर्व शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. ग्रामस्थांनी या संदर्भात सतत वरिष्ठांकडे लेखी तक्रारी पण दिल्या, पण काहीच उपयोग होत नाही. शिक्षकांचे वर्तन बदलत नाही. त्यामुळे नाविलाजास्तव अखेर हनुमान वस्तीवरील सर्व ग्रामस्थ, सावरगावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावातील सर्व पालक यांच्या सर्वांच्या वतीनं शाळेस टाळे ठोकण्यात आले. यावेळी घटनेची हकीकत समजताच या भागाचे पंचायत समिती सदस्य तथा माजी सभापती भगवानराव मुरुमकर यांनी ताबडतोब सावरगाव येथील हनुमान वस्तीवरील शाळेस भेट दिली आणि अशा शिक्षकांना शासन मिळाले पाहिजे व या शिक्षकांची ताबडतोब बदली करण्यात यावी असे आपण दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे. यावेळी संतप्त नागरिकांसह शालेय व्यवस्थापन कमिटीच्या अध्यक्षांनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया Vishwa Darshan न्यूजशी बोलताना दिल्या आहेत.
मी बाबासाहेब धोंडेबा गोरे, राहणार हनुमान वस्ती सावरगाव. तर आज इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये टाळे लावून शाळा बंद केलेली आहे. तर याचे कारण असं आहे की इथले जे दोन शिक्षक आहेत ते वेळोवेळी इथं शाळेवर हजर राहत नाहीत, रजा परस्पर टाकतात, कुणाला विचारणं कधी येतात कधी जातात. त्याच्यामुळं आमचे नागरिकांनी आम्ही तशी तोंडी तक्रार अनेक वेळा देऊनही तशी कोणत्याही अधिकाऱ्यांनी लेखी दिलेले तोंडी देऊन कोणताही अधिकारी आजपर्यंत इथं डोकावून येऊन बघा ना सुद्धा आणि दखल घेणार.
दखल घेणार.
तर आम्ही आज असा सर्व ग्रामस्थांनी पालकवर्गांनी असा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत इथं नवीन दोन शिक्षकांची बदली होत नाही इथली, तोपर्यंत आम्ही शाळा उघडणार नाही आणि आमचे पाल्य शाळेत पाठवणार नाही.
नाव अशोक संभाजी ढवळे. आम्ही इथले सर्व हनुमान वस्तीवरील ग्रामस्थ जमलेलो आहोत. तिथं आल्यानंतर मुलांना विचारल्यानंतर मुलांना ABCD हे काही येत नाही. शिक्षक इथले हजर आहेत पारखे सर, त्यांनी अर्ज न देता येत नाही, तर गैरहजर राहिलेले आहेत. इथले मुलांचा ह्या पुढचं भविष्य काय आहे, लहान लेकरांचं काय होणार आहे हे का दखल घेतलेलं आहे आम्ही. तरी गैरहजर आहे मुलांना पुढचं घडवण्यासाठी आम्ही हे झाले दोन्ही वर्गाला टाळे लावून जिल्हा परिषद प्राथमिक हनुमान वस्ती शाळा हे टाळे लावले आहेत.
दत्तात्रय विठ्ठल ढवळे, अध्यक्ष, शिक्षण समितीचे अध्यक्ष, हनुमान वस्ती सावरगाव.
बोलतोय
कोणची न हे करता न विचारता अर्ज रजा टाकलेली आहे.
रजा टाकलेली आहे.
कोणी टाकली रजा?
टाकलेलं नाही, मला नाही विचारता.
पारखे सर.
आज हनुमान शाळा या ठिकाणी सकाळीच गावकऱ्यांचे फोन आले की शिक्षकांची बदली जर झाली नाही तर आम्ही शाळेला टाळे ठोकू म्हणून. तशा स्वरूपात त्यांनी लेखी निवेदन पंचायत समितीला 3 दिवसापूर्वी सादर केलं आहे. या ठिकाणी या गावकऱ्यांच्या अनेक दिवसापासून ज्या तक्रारी आहेत, या शाळेमध्ये 2 शिक्षक आहेत, एक पारखे आणि जगताप मॅडम असे 2 शिक्षक या ठिकाणी कार्यरत आहेत. गेल्या वर्षापासून या लोकांच्या तक्रारी आहेत, परंतु रस्त्यावरती शाळा असताना या शाळेकडे आतापर्यंत तसं प्रशासनाचं दुर्लक्ष झालं, गावकऱ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष झालं, त्यामुळे गावकऱ्यांचा शेवटी उद्रेक झाला आणि त्यांनी असा निर्णय घेतला की जोपर्यंत शिक्षकांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही आमची मुलं शाळेत पाठवणार नाहीत आणि शाळा कोणाला उघडू देणार नाहीत. त्यासाठी मी सकाळी या ठिकाणी 10 वाजता आलो असता पाहिलं ते या ठिकाणी गंभीर अशा बाबी समोर येत आहेत. त्या शिक्षकांचा रजेचा कुठला अर्ज नाही. त्यांचे प्रभारी केंद्र प्रमुख श्री लोंढे आहेत, त्यांच्याशी फोनवर संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं माझ्याकडे रजेचा अर्ज नाही. गट शिक्षणाधिकारी सन्माननीय काळेसाहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं मी नगरमध्ये आहे, परंतु रजा नसेल तर तुम्ही तशी नोंद शहरी बुकावर करावी. तर त्या स्वरूपाने त्यांची शहरी बुकावर मी नोंद केली आहे.
आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत ह्या प्रेससमोर बोलण्यासारख्या गोष्टी आहेत, अशा गोष्टी या गावकऱ्यांनी मला सांगितल्या आहेत. त्यामुळं ढवळे वस्ती किंवा हनुमान वस्ती या ठिकाणी शिक्षणाचा पूर्णपणे खेळ खंडोबा झाला आहे. अगदी मनमानी पद्धतीने कामकाज चालू आहे आणि दोन शिक्षक एकमेकाला पाठीशी घालण्याचं काम करतात. बरेच रजेचे अर्ज व्हाईटनर लावून आहेत, तिथं तारखेचा फार मोठा संभ्रम होतोय. आजचा अर्ज जर पाहिला तर दुसऱ्या महिन्याचा अर्ज आज मॅडम दाखवला आणि अर्ज पुन्हा वाहिनीसमोर येईल मग त्यांनी परत माझ्या हातातून हिसकावून घेतला किंवा गावकऱ्याच्या हातातून हिसकावून घेतला आणि तो अर्ज त्यांनी स्वतःजवळ ठेवला. त्या शिक्षकाचा कुठलाही अर्ज नसताना सांगितलं की त्यांचा रजेचा अर्ज आहे, परंतु त्या रजेपेक्षा बी त्यांच्या रजा आम्हाला महत्वाची नाही, रजा असेल किंवा नसेल, परंतु आमच्या मुलाचं एक असं अत्यंत भयंकर असं नुकसान ह्या दोन शिक्षकामुळे या हनुमान वस्तीत झालं आहे. त्यामुळे माझी एक विनंती आहे की जी गावकऱ्याची मागणी आहे त्या मागणीशी मी सहमत आहे. ह्या शिक्षकांची तातडीने बदली करावा, अन्यथा ह्यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी. या ठिकाणी सन्माननीय काळेसाहेब असतील, जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी असतील, त्यांच्याशी संपर्क करून तातडीने बदली यांची कशी होईल ह्या दृष्टीने पावले उचलली जातील आणि लवकरात लवकर ह्या दोन शिक्षकांना इतर ठिकाणी कार्यरत करून ह्या शाळेची व्यवस्था दुसरे पर्याय शिक्षक देऊन ह्या शाळेला व्यवस्था केली जाईल, अशी या ठिकाणी ग्रामस्थांना मी ग्वाही देतो.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan न्यूज, सावरगाव मारुतीचे.